Had to tell her she should add last night.
At the ribbon, fuck your
okay तर गाईज तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला जो व्हिडिओ बघितला हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती सध्याला खूप ट्रेंडिंग वरती चालू आहे. जर तुम्हाला पण अशाच प्रकारे व्हिडिओ क्रिएट करायचा असेल आणि इंस्टाग्रामवरती अपलोड करायचा असेल तर जास्त काही तुम्हाला करायचं नाही, या व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत बघायचं. एकदम सोप्या पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की व्हिडिओ कसा क्रिएट करायचा आहे आणि यासाठी आपल्याला कुठल्याही ॲपची गरज पडणार नाही. आपण हा व्हिडिओ इंस्टाग्राममध्येच क्रिएट करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मी मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच व्हायरल रीलचे ट्युटोरियल बघायला मिळतील. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
ओके तर गाईज तुम्हाला आपलं इंस्टाग्राम ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं बघू शकता एक रीलचं ऑप्शन असेल खाली, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तुम्हाला इथं बघू शकता एक कॅमेऱ्याचं ऑप्शन असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल दिसत असेल. या इफेक्टच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर बघू शकता असं काही इंटरफेस येऊन जाईल. तुम्हाला इथे एक सर्चचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता सर्चमध्ये तुम्हाला लिहायचं आहे बेबी, बघू शकता अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला एक डॅश द्यायचा आहे. डॅश दिल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला ट्वेंटी सेवन लिहायचं आहे, ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि इथं हा इफेक्ट ॲड होऊन जाईल. एक नंबरला दिसत असेल तुम्हाला हे फिल्टर, सिम्पली या फिल्टरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर हे ॲड होऊन जाईल. इथं बघू शकता अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला काही ऑप्शन दिलेले आहे. तुम्हाला डायरेक्ट रील डायरेक्ट व्हिडिओ बनायचा असेल असं तर असं पण तुम्ही यावरती क्लिक करून बनवू शकता. आणि जर तुम्हाला फोटो ॲड करायचा असेल तर सिम्पली तुम्हाला इथं बघू शकता ॲड मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि इथं फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर इथं बघू शकता मी फोटो सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता एक ऑप्शन दिसत असेल फिल्टरचं, यावरती तुम्हाला फक्त प्रेस करून ठेवायचं आहे, दाबून धरायचं आहे, फक्त दाबायचं आहे, व्हिडिओ तुमचा क्रिएट होऊन जाईल. तर मी इथं तुम्हाला आता प्ले करून दा बनवून दाखवतो की बघू शकता अशा प्रकारे इथं खाली तुम्हाला दिसत असेल प्रोसेस चालू झालेली आहे व्हिडिओची, ठीक आहे. व्हिडिओ बनत आहे, बघू शकता अशा प्रकारे बनून जाईल. जोपर्यंत तुमचा व्हिडिओ पूर्ण क्रिएट होत नाही तोपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे इथं यावरती प्रेस करून ठेवायचं, ठीक आहे. ओके तर तुमचा व्हिडिओ पूर्ण बनून रेडी झालेला आहे. तुम्हाला मी इथं प्रिव्ह्यू दाखवतो, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. त्यावरती ऑडिओ पण ऑलरेडी ॲड झालेला आहे, जास्त काही तुम्हाला करायचं नाही. इथं बघू शकता व्हिडिओ बनलेला आहे. त्यानंतर इथं तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर जे पण तुम्हाला इथं टायटल, थंबनेल जे काही द्यायचं असेल, याचं टॅग वगैरे हॅशटॅग वगैरे लावायचे असेल ते लावायचे नाही तर तुम्ही इथं बघू शकता शेअरच्या आयकनवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही पोस्ट पण करू शकता. तर तुम्हाला कुठल्याही ॲपची किंवा कशाची गरज नाही, तुम्ही इंस्टाग्राममध्येच हा व्हिडिओ बनवू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम असेल असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना।